आपण बघत आहोत की धाराशिव जिल्ह्यातील कळंब तालुक्यामध्ये आपले गौर गाव आहे. गौर गावापासून जाणारा हा जो धाराशिव रस्ता आहे, या धाराशिव रस्त्यावरनं पूर्ण पाणी आलेलं आहे पुलावरती. जे काय वड्याचे जे काय रुंदीकरण होतं ते देखील करून सुद्धा हे पाणी वरती आलेलं आहे. आणि भरपूर प्रमाणामध्ये आपण इकडे बघू शकता की या शेतामधून पूर्ण पाणी गेलेलं आहे आणि जे काही शेतकऱ्यांचं एवढं नुकसान झालेलं आहे ना की पूर्ण जमीन त्यांची वाहून गेलेली आहे. आता सध्या पाऊस सकाळपासून सुरूच आहे. पावसाची पाण्याची पातळी आणखीन वाढण्याची शक्यता आहे. जे शेतकरी आहेत ते त्यांची जायची यायची एकदम पूर्ण हे झालेलं आहे. जे काय शेतामध्ये त्यांचं जे काय दूध असेल वगैरे काय असेल तर ते त्यांचं पूर्ण त्यांची इथून पलीकडे जाण्याची व्यवस्था पूर्ण ठप्प झालेली आहे.
तरी जिल्हाधिकारी साहेबांना आमची एक विनंती आहे की जिल्हाधिकारी साहेबांनी डान्स न करता शेतकऱ्याची व्यथा बघावी, एवढी आमची नम्रपणे विनंती आहे जिल्हाधिकारी साहेब.
आणि खूप अशी आम्हाला दुःखद वाटतं की आमच्या जे धाराशिव जिल्ह्याचे जे हे आहेत आपले काय म्हणतात त्यांना, आपले जिल्हाधिकारी आहेत, ते कुठल्या तरी फंक्शनमध्ये जाऊन ते डान्स करतात. असे व्हिडिओ त्यांचे एवढे व्हायरल झालेले आहेत. दुसरे आहेत प्रताप सरनाईक, आपले जे पालकमंत्री आहेत, त्यांचा देखील या गावामध्ये भरपूर 130 ते 40 घरामध्ये पूर्ण पाणी गेलेलं आहे, तरी त्यांनी हे देखील पूर्ण पाणी केलेलं नाही. अशी खूप दुर्दैवी घटना आहे. जे आपल्या तालुक्याचे जे आमदार साहेब आहेत कैलास पाटील दादा, तर ते येऊन गेले, त्यांनी पाहणी केली, पण त्यांच्या देखील काही हातामध्ये नसल्यामुळे त्यांना जेवढं प्रयत्न करता येतात त्यांनी तेवढं प्रयत्न करून लोकांना दिलासा दिलेला आहे. जेवढी मदत ग्राउंड लेवलला करायची होती तेवढी त्यांनी देखील केलेली आहे. पण अशी वस्तुस्थिती आहे की जर सरकार भाजपचं असेल तर भाजपचे जेवढे पण काय कार्यकारी असतील, जिल्हाधिकारी किंवा जे कुठले पण त्यांचं प्रशासन आहे, त्या प्रशासनाने या गावामध्ये कुठलीही दखल घेतलेली नाही.
आणि त्यानंतर जिल्हाधिकारी साहेबांनी सुद्धा <clears throat> यावं आणि गौर गावामध्ये पाहणी करावी. इथं या पाण्याने कसं रुद्र रूप घेतलेलं आहे आणि शेतकऱ्याची कशी कशी चेष्टा लावलेली आहे या पावसानं, ते त्यांनी पाहून त्यांनी इतर कामामध्ये वेळ न घालवता जर शेतकऱ्यामध्ये येऊन त्यांचं काय चालू आहे काय नाही हे जरी पाहिलं तरी आम्हाला थोडं त्यांचं मार्गदर्शन मिळेल किंवा त्यांनी ते डान्स करीत बसण्यापेक्षा इथं लोकांमध्ये यावं, इथं काय चाललंय बघावं, ही आमची कळकळीची विनंती आहे महाराष्ट्र शासनाला. त्यांनी या पूरपरिस्थितीत दखल घ्यावी ही नम्र विनंती.
आम्हाला एक सांगायचं की पालकमंत्री यांना आमची विनंती आहे की त्यांनी गौरला एक वेळेस 100% भेट द्यावी. गौरला भरपूर असं नुकसान झालेलं आहे, तरी पालकमंत्री यांना आमची विनंती आहे की त्यांनी एकदा गौरला भेट द्यावी.